Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे एपीआय महेंद्र वाघमारे यांची बदली झाल्यानंतर वाजत गाजत मिरवणूक काढून त्यांना निरोप देण्यात आला आहे. उदात्त भावनेनं पोलीस स्टेशन हद्दीतील पन्नास गावातील स्पर्धा परीक्षा देणाऱ्या तरुणांना मार्गदर्शन करून आकर्षित करणारे महेंद्र वाघमारे हे नवतरुणांच्या गळ्यातले ताईत बनले. त्यांच्या बदलीनंतर त्यांच्या सहकाऱ्यांनी बँड बोलून वाघमारेंवर फुलं उधळत त्यांची मिरवणूक काढून त्यांना बदलीच्या ठिकाणी निरोप देण्यात आला आहे.
माझी काहीतरी पुण्याई आणि या गावाप्रती कुठला तरी ऋणानुबंध, मी या पोलीस स्टेशनला आलो, इथे काम केलं तर नक्कीच मानतो का माझं या गावाप्रती आणि आपल्या सर्वांप्रती कुठला तरी ऋणानुबंध होता आणि तो फेडण्यासाठी मी इथे आलो. मी इथे दोन वर्ष माझा कार्यकाल यशस्वी, आता यशस्वी मला म्हणायची गरज नाही, हे तुम्ही सांगा की यशस्वीरित्या घालवला की नाही घालवला. ते आल्यापासून एक एक स्वप्न होतं, बाजूला वस्ती होती, सुरुवातीला वाटलं अरे बंगला, बंगल्याच्या बाजूला वस्ती आहे, वस्तीपासून आपल्याला त्रास होईल, मुलं त्रास देतील, पण मी सांगतो वस्तीने एवढं प्रेम दिलं आम्हाला, त्या बाजूच्या वस्तीने.
Bikan Patil, Star Maharashtra News, Pachora. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.